हॅलो साहेब, राज्यामध्ये 2 दिवसापासून हवेचं वातावरण जास्त अधिक प्रमाणात हवेचं वातावरण आहे.
हा बोला. बोला ना.
त्यासोबतच ढगाळ वातावरणाची कालपासून छाया आहे. आता गारपीट स्वरूपाचा पाऊस समोरील काळात होणार की पावसासंदर्भात कशी परिस्थिती राहील शेतकऱ्यांना?
नक्कीच. आता कसं आहे, वातावरणात थंडावा आहे आणि वाऱ्याचा जोर देखील त्या पद्धतीनं वाढलेला आहे.
हो.
आणि बऱ्याचशा माध्यमातून मला सुद्धा वैयक्तिकरित्या विचारलं जातं की गारपीट खरंच आहे का याच्यामध्ये?
हम्म.
तर अशा काही प्रकार नाही याच्यामध्ये.
हम्म.
आणि एखाद दोन ठिकाणी अपवाद जर वगळले मोठ्या पावसाचे, त्या व्यतिरिक्त मोठा पाऊस सुद्धा याच्यामध्ये नाहीये.
हम्म. हम्म.
वातावरण हे चक्रीय स्थितीमुळे बदललं आहे. सध्या कर्नाटकमध्ये सुद्धा काही बंगळुरू भागांमध्ये, काही बिल्लारी परिसरामध्ये, शिवगंगा परिसरामध्ये सध्या पाऊस चालू आहे.
हम्म.
आणि जे चेन्नईला येऊन धडकलेलं जे चक्रीवादळ आहे फेंगन नावाचं,
हम्म.
त्याचे हे पडसाद उमटलेले आहेत. महाराष्ट्रात देखील याचे पडसाद चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसत आहेत.
हम्म.
पण याचा जो पाऊस आहे आज संध्याकाळपर्यंत सोलापूरच्या काही मोजक्या भागांमध्ये, नांदेडच्या काही मोजक्या भागांमध्ये दुपारनंतर या सरी कोसळतील.
हम्म.
आणि कर्नाटकमध्ये जवळपास 60 ते 70% भागांमध्ये हलक्या सरींना सुरुवात देखील होणार आहे आजच्या 24 तासामध्ये.
हम्म.
उद्याची 2 तारीख आहे, सोमवार. सोमवार 2 तारखेला सोलापूर, जालना परिसरामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुरळक ठिकाणी, बीडच्या आगरपट्ट्यामध्ये काही ठिकाणी, तुमच्याही परिसरामध्ये वर्ध्यामध्ये आज मोजक्या ठिकाणी तर उद्या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी कोसळतील.
हो. हम्म. हम्म.
पत्राहून पाणी वगळल एवढीची कंडिशन आहे. ते एक दोन ठिकाणी पेंडवालता पाऊस होण्याची देखील शक्यता आहे.
हम्म.
वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर आणि पूर्व विदर्भातल्या कोपऱ्यामधले जे नागपूर, भंडारा, गडचिरोली जे जिल्हे आहेत हे जास्त प्रमाणामध्ये पावसाचा शिडकाव देखील होईल.
हम्म. हम्म. हम्म.
पण याच्यामध्ये जास्त तीव्रता म्हणजे नदी नाले वाहणं, चांदणेतून होणं किंवा मुसळधार होणं ही कंडिशन नाही आहे.
हम्म.
आणि गारपीटही याच्यामध्ये नाहीये. ह्युमिडिटीची लेवल पाहिजे तशा प्रमाणामध्ये नाहीये.
हा. तर हे वातावरण किती दिवस राहील?
तर पुण्यापर्यंत हे वातावरण जास्त दाबाने वारे वाहत आहेत सध्या.
हो.
तर याचा जोर, याचा बाष्पकणांची संख्या ही 5 तारखेपर्यंत ऍक्टिव्हिटी जास्त प्रमाणात आहे. 6 तारखेपर्यंत नागपूर, नाशिक वगैरे भागात पण जाईल.
हम्म. हम्म.
पण ज्या अर्थाने हे वातावरण बनलेलं आहे, चक्रस्थितीचा प्रभाव जो दक्षिण भारतामध्ये चालू आहे, जी मोठी कंडिशन असेल गारपीट, चांदणीतून वाहून पाऊस तो तिकडल्याच भागामध्ये घडेल. महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम नाहीये.
हम्म.
पण तुमचा महत्वाचा प्रश्न आहे की हे वातावरण राहील किती दिवस, कारण की धुळीचा परिणाम याच्यामध्ये पाहायला मिळतोय.
हो.
ढगाळलेलं वातावरण आहे. कालपर्यंत चांगली थंडी होती, ती पण कमी झालेली आपण पाहतोय.
कमी झाली. हम्म.
हा, तर हे वातावरण कमी जास्त 10 डिसेंबर पर्यंत अशा प्रकारे राहील.
हम्म.
आणि पुन्हा 16, 17, 15च्या पुढे डिसेंबरला पुन्हा वातावरण पुन्हा बिघडणार आहे महाराष्ट्राचं.
हम्म. हम्म.
एक दोन साईडने हे वातावरण बिघडण्याचा अंदाज आहे. एक WD ची संकेत आहेत पण ते कमी प्रमाणात आहे, 30% दाखवतोय मॉडेलनुसार.
हम्म.
आणि दुसरा प्रमाण म्हणजे ह्याच